छान एका वाटीत पाणी घेतलंय, हातावर पाणी लावते. वडे हातावरच करते, साचा वगैरे नाही वापरत. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे पुरणपोळ्या बनतायत. अनन्या मॅडम पुरणपोळ्या शेकवतीये. काल रात्री पुरणपोळ्या केल्या होत्या, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि ऑब्व्हियसली पुरणपोळ्या आहेत त्या वन टाईम कशा बनवायच्या, दोन टाईम तरी झाल्याच पाहिजेत, मग जरा खाल्ल्यासारख्या वाटतात.
इथे दुपारी मी डाळ भिजत ठेवलेली होती.
तर रात्रीचं पुरण उरलं होतं थोडं, त्याच्या आता पुरणपोळ्या केल्या, अगदी 4-5च झालेल्या आहेत.
अनन्याला आणि काव्याला उडीद वडे खायचे होते, तर मी त्याची तयारी केलेली आहे. मिरची घेतले, लसूण घेतले आणि कढीपत्ता घेतला आहे डाळीमध्ये.
पण दुपारच्या जेवणासाठी अनन्याला ओके आहेत. अनन्या काव्याला छान नाश्त्यामध्ये सांबर आणि उडीद वडे बनवायचे आहेत. सांबर बनवून तयार आहे. उडीद वडे पटकन वाटून घेते आणि तळायला घेते. उडीद डाळ दुपारी भिजत घातलेली होती आणि संध्याकाळी नाश्त्यासाठी बनवते. नाश्ता काय या दोघींचं जेवणच होऊन जाईल त्याच्यामध्ये, सांबर वडे आणि बाकीचं पण इतर जेवण बनवायचं आहे. व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्ही पहा. डाळ दुपारी भिजतमध्ये फक्त कढीपत्ता, मिरची आणि लसूण घेतलेला आहे मी. आता ते पूर्ण मिश्रण वाटते व्यवस्थित आणि मग आपण थोड्या वेळात वडे तळायला घेऊया. या मिश्रणामध्ये छान बारीक वाटून घेतलं आहे, मीठ टाकलं आहे, व्यवस्थित मीठ मिक्स केलं आहे. इथे तेल तापलं आहे, आता वडे बनवते. छान एका वाटीत पाणी घेतलं आहे, हातावर पाणी लावते. वडे हातावरच करते, साचा वगैरे नाही वापरत. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. असं छान शेप देऊन घेते, कारण डाळ वाटताना त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही, अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे छान डाळ मिक्स होण्यासाठी. हाताला पाणी लावल्यामुळे तो इझिली दुसऱ्या हातावर वडा येतो.
इथे मीडियम गॅसवर छान वडे तळायचे, अगदी डार्क सुद्धा करायचे नाही किंवा अगदी फेंट कलर असताना सुद्धा काढायचे नाही. हा अगदी परफेक्ट कलर आहे बघा वड्यांचा. छान सांबर तर आधीच केलं होतं, सांबर वडे आणि अनन्या काव्याला सॉस सुद्धा आवडतो वड्यांसोबत. संध्याकाळी नाश्ता करतायत खरं, पण जेवणार बिलकुल नाहीयेत. छान नाश्ता वगैरे केल्यानंतर CNG भरायला आलो आम्ही सर्वजणच, कारण घरात बसून पण काव्या कंटाळले, आजारी होती 8 दिवस तर घरीच होती. आणि नियमाप्रमाणे आम्ही लेडीज आपल्या बाहेर थांबलोय पंपाच्या. घरी गेल्यानंतर छान ते एकटेच जेवलेले आहेत. पुरणपोळी, सांबर, वडे आणि चण्याची भाजी, भाकरी सर्व स्वयंपाक केला होता. काव्या मॅडम दात घासते, दोघी जणी पण दात घासतायत. जेवल्या नाहीयेत, नाश्ता केलेला त्याच्यावरच आहेत, पोटभर नाश्ता केलेला, त्यामुळे आता ते एकटेच जेवतायत आणि मग त्यांना कंपनी म्हणून मी त्यांच्यासोबत पुरणपोळी खायला बसली आहे.
सांबर. इथे काव्या मॅडम ब्रश करतीये, जी जेवलेली नाहीये. अनन्या पण तिथे ब्रश करतीये. जेवली का? मग ब्रश कशाला करते?
नाही जेवली की.
कधी?
वडे खाल्ली की.
काय काय खाल्लं?
वडे, वडे आणि सॉस आणि सांबर.
आज संध्याकाळी नाश्त्याला मस्त सांबर बनवलेलं, वडे, उडीद वडे बनवलेले आणि सॉस. इतका पोटभर नाश्ता केलाय की अनन्या, काव्या आणि मी तिघी पण जेवलेलो नाहीये आज, भूकच नाहीये. इथे ते एकटेच जेवतायत आज. मी आपलं थोडीशी पुरणपोळी खाते फक्त, बाकीचं जेवण तर काही जाणार नाही.
संध्याकाळी वड्यांचा प्रोग्राम फिक्स झाला, त्याच्यामुळे आणि स्वयंपाकही वेगळा केला, त्याच्यामुळे संध्याकाळी मशीनवर बसायला भेटलंच नाही.
काव्या मॅडम इथे जेवली नाहीये तरी पण ब्रश करतीये, झोपायचंय म्हणून, औषध वगैरे पिली हो ना.
मला काही टॉप फिटिंग करून द्यायचे होते आणि कमी वेळात जास्त टॉप कसे फिटिंग करायचे याची ट्रिक आधीही एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली, तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा किंवा हा कंटिन्यू व्हिडिओ पहा. जास्त टॉप असतील फिटिंगसाठी तर ऑब्व्हियसली आपण मापं तर लिहून ठेवतोच, पण ती मापं अगदी व्यवस्थित लक्षात ठेवून एकाच कस्टमरचे सर्व टॉप घ्यायचे आणि त्याच्यावर मापं टाकत जायचे. मापं टाकून चॉकने खुणा करायच्या आहेत आणि खुणा करून झालं की सेम सेम कलरचे जे टॉप असतात ते सर्व टॉप वन टाइम फिटिंग करायचे, म्हणजे कमी वेळात जास्त टॉप फिटिंग करून होतात. आणि माप टाकताना वन टाइमच सर्व टॉपवर माप टाकायचं आहे. किती का टॉप असेना होऊन जातात पटपट फिटिंग. एकदा माप टाकलेलं असलं, चॉकने खुणा केलेल्या असल्या की टिपा मारायला अगदी इझी पडतं आणि वन टाइम सर्व काम होऊन जातं. भरपूर वेळ वाचतो यामध्ये खरं तर. आणि आज पण मी तसंच केलं. ॲक्च्युली हे संध्याकाळी टॉप द्यायचे होते, पण स्वयंपाकाची गडबड सर्व संध्याकाळी असल्यामुळे संध्याकाळी मशीनवर बसायला वेळच नाही मिळाला. आणि अनन्या मॅडमची पण स्कूल सकाळी लवकर असते, 6 वाजता व्हॅन येते, 7ला स्कूल असते, 5 वाजता उठावं लागतं. त्याच्यामुळे मी रात्रीची जास्त गडबड नाही करत. अर्जंट काही काम असेल तर मात्र रात्री लेटपर्यंत मशीन काम करते, नाहीतर मग इतर वेळी नाही करत. मग आज सकाळी लवकर सर्व कामं आवरली. काव्या मॅडम स्कूलला गेल्या, अनन्या पण स्कूलला गेले सकाळीच आणि ते पण ऑफिसला गेले. मग सकाळी लवकरच टॉप फिटिंग करायला घेतली. फिटिंगचे कपडे गेले की नवीन कपडे शिवायला घ्यायला बरे पडतात, नाहीतर फिटिंगच्या कपड्यांचा तसाच पसारा राहून जातो घरामध्ये. आणि घरातून काम करत असल्यामुळे मग शिलाईच्या कपड्यांचा वेगळाच गोंधळ असतो खरं तर. इथेच एकाच कस्टमरचे हे सर्व टॉप आहेत, टॉप पण आहेत, गाऊन पण आहेत. गाऊनवर विशेष असं काही फिटिंगचं माप टाकत नाही, अगदी 2-2 3-3 इंच साईडनी फिटिंग फक्त करते, कारण गाऊन प्युअर कॉटनच्या असल्या तर मग धुतल्यानंतर भरपूर फरक पडतो. आता हे एकाच कस्टमरचे टॉप असल्यामुळे सर्वांवर आता वन टाइम माप टाकून घेते, चॉकने खुणा करून घेते आणि मग सेम सेम कलरचे टॉप वन टाइम एकदा बॉबिनमध्ये एक कलर भरला की मग त्याच कलरचे टॉप कंटिन्यू टिपा मारायच्या, म्हणजे कमी वेळात जास्त टॉप होऊन जातात. तुम्ही शिवणकाम करत असाल तर ही छोटीशी ट्रिक नक्कीच तुम्हाला कामी येईल. आणि खरं तर एकाच कस्टमरच्या असतील तर वन टाइम झाले की मग टेन्शन नाही राहत, नवीन कपडे शिवायला घ्यायला बरं पडतं. कारण शिवणकाम करत असाल तर खूप कपड्यांचा पसारा होऊन जातो. आणि जेवढं घर आवरलेलं असेल किंवा तुम्ही काम करताय मशीन काम, तर तो एरिया जेवढा आवरलेला असेल तेवढं घरामध्ये फ्रेश वातावरण वाटणार आणि कामं पण पटापट होऊन जातील.
आता इथे बऱ्यापैकी सेम सेम कलरचेच टॉप आहेत, त्याच्यामुळे वन टाइम बॉबिनमध्ये दोरा भरला की हे सर्व टॉप वन टाइमच होऊन जातील. गाऊनवर काही विशेष असं फिटिंगचं माप नाही टाकत, अंदाजेच माप टाकते. म्हणजे फिटिंगचं मापापेक्षा अगदी 2-2 3-3 इंच एक्स्ट्रा माप ठेवून फिटिंग करते, कारण फ्री साईजची गाऊन असतात, त्यात काही जास्त फिटिंग करता येत नाही आणि कॉटनचे असल्यामुळे थोडंफार त्या धुतल्यानंतर आकसून जाणार, त्याच्यामुळे जास्त फिटिंग करता नाही येत गाऊनला. आणि ऑब्व्हियसली चुन्या असतात गाऊनला, त्याच्यामुळे जास्त फिटिंग करण्यात काही अर्थ नाही राहत. आता हे सेम कलरचे टॉप वन टाइम मी करून टाकेन. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? प्रत्येक दिवस असाच मस्त आणि कामामध्ये व्यस्त असा जातो. तुम्ही पण नेहमी मस्त राहा आणि कामामध्ये व्यस्त राहा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे डेली व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे साधे सिंपल व्लॉग पाहायला तुम्हाला आवडतील का कमेंटमध्ये नक्की कळवा.